सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, आले पिकामध्ये जो मिश्र खताचा जो डोस आहे आता तो आपल्याला देणं हा फार गरजेचा आहे. आले पिकाला एकंदरीत लागवड करून नव्वद ते पंच्याण्णव दिवस ते शंभर दिवसापर्यंत हे झालेले आणि त्यामध्ये आले पिकाला हा मिश्र खत देणं हे फार गरजेचं आहे. लागवडीच्या वेळेस एक मिश्र खताचा डोस, त्यानंतर म मध्यंतरी एक दुसरा आणि एक आपण असे तीन डोस करत असतो. एक आता पोळा सण झाल्याच्यानंतर एक आपला कॅज्युअली एक फर्टिलायझरचा डोस हा आपण आले पिकाला देत असतो. तर त्यामध्ये आपण जे खतांचा समावेश आहे तो कशा पद्धतीनं म्हणजे मिश्र खत आपण कशा पद्धतीनं आपण घेत असतो ते थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये त्याचं विश्लेषण करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करत असतो की यामध्ये फर्टिलायझरमध्ये जे आहे तर आपण जे मुख्य अन्नद्रव्य आहे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश ह्या अन्नद्रव्यांचा मुख्य आपण समावेश करत असतो. त्यामध्ये जर दहा सव्वीस सव्वीस एकरी दोन बॅग आणि त्यामध्ये एक मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो आणि सल्फर आपण एक दहा कि किलो असा या खताचा आपण आलेला बेसल डोसमध्ये आपण समावेश केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण त्याच्यामध्ये दुसरं काही ॲडिशनल न्यूट्रिशन ॲड करत नाही. आणि त्याचबरोबर आपण एक फिप्रोनिल चार टक्केमधून जे कंदमाशीसाठी किंवा हुमणी अळाईसाठी तर त्यामध्ये आपण एकरी पाच किलो फिप्रोनिल चार टक्क्यामधून जे ग्रॅन्युअल फॉर्मचं कीटकनाशक येतं तर ते आपण बेसल डोसमध्ये साधारण वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, खत टाकून मला जवळपास तीन ते चार दिवस झालेले, जर तुम्ही बघत असाल तर असं आहे. त्यामध्ये मला व्हिडिओ घेणं काही शक्य झालेलं नाही, तर आज मला वेळ मिळाला त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेतला. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी मला असं वाटतं की आता या काळामध्ये खत देऊन टाकावे, जेणेकरून ह्या मॅच्युरिटी स्टेजमध्ये आता इथून पुढं आलेचा जो आहे तर कंदीच कंद कंदी वाढ आणि म्हणजे वरतीही ग्रीनरीवर डेव्हलपमेंट हे होत राहील, पण खालूनही जे आहे तर कंदाची वाढ ही होत राहत असते. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये एक विशेष असा असा आहे की मिश्र खतामुळे काय होतं की आले पिकामध्ये जे आपण मिश्र खताचा वापर जर केला तर आपल्याला आता सध्याच्या कंडिशनमध्ये बरेचसे शेतकरी वॉटर सोल्युबलचा हा वापर करत नाही, कारण की कंदकुजीचा प्रादुर्भाव असेल नव्वद टक्के प्लॉटवरती कंदकुजीचा प्रादुर्भाव हा आहे. तर बरेचसे शेतकरी त्याला कंदकुजीच्या भिंती भीतीपोटी बरेचसे शेतकरी हे वॉटर सोल्युबल असतील त्यानंतर त्याचा वापर करत करत नाही. तर त्यामुळे काय होतं की आपल्याला मिश्र खत देणं हे फार गरजेचं आहे, कारण की वॉटर सोल्युबलची जी तूट आहे ती मिश्र खतामध्ये भरून निघते आणि मिश्र खत हा स्लो रिलीज होतो आणि दमन लागतो आणि एक महिना ते दीड महिना हा चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत ते सारखं कॉन्स्टंट हा मिश्र खत काम करत राहतं. मिश्र खतामधला नायट्रोजन आहे आठ ते दहा दिवस घेत असतो लाग लागणे लागणीसाठी आणि रिलीज होण्यासाठी रिलीज होत असतो आठ ते दहा दिवसानंतर पिकाला तो उपलब्ध होतो. त्यामधलं फॉस्फरस आहे सोळा दिवसानंतर हे उपलब्ध होत असतं आणि पोटॅश जे आहे तर पंचवीसाव्या दिवसापासून तर पंचेचाळीसाव्या दिवसापर्यंत हे आले पिकाला लागत असतं. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं बेसल डोस. आणि तिसरा बेसल डोस घ्या. आणि तिसरा बेसल डोस हा तुम्ही जर डी ए पी जर घेतला अठराशे चाळीस, काही काही शेतकरी डी ए पीला जास्त पसंती देतात, तर त्यामध्ये एम ओ पी हा पोटॅश घ्या. एम ओ पी पोटॅश म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, तर तो पोटॅश हा डी ए पीमध्ये दोन बॅगीला प्रति एक बॅग अशी तुम्ही घेऊ शकतात. आणि जर दहा सव्वीस सव्वीस घेत असाल तर त्यामध्ये तुम्हाला पोटॅशची काही गरज पडणार नाही. आणि त्यानंतर जर तुम्ही बारा बत्तीस घेतलं त्याच्यातही तुम्हाला पोटॅशची गरज पडणार नाही. त्यानंतर नऊ चोवीस चोवीस असेल महाधनचं, त्याच्यातही तुम्हाला पोटॅशची गरज ही पडणार नाही. शेतकरी मित्रांनो, आले पिकाला इथून पुढं फॉस्फरस आणि पोटॅश या दोन ग्रेडची जास्तीत जास्त गरज लागत असते, तर त्या हिशोबाने तुम्ही बेसल डोसचा मला तरी असं वाटतं निवड करावी. आणि सध्या जे आहे आले पिकाला जे ड्रिंचिंगच्या मार्फत देणारे जे वॉटर सोल्युबल ते आहे ते खतं सध्याच्या कंडिशनला मला असं वाटतं शेतकऱ्यांनी थांबवावी. आणि असंच व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्रांनो चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.